पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा क्षत्रिय बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना गपरी न्याहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. न्याहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा साऱ्या नगरात आनंद मोठा. उठा बायानो सुंटोडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायानो सुंटोडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीस शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजीस शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावूनी आली. यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो जो. यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्यांचा माळा. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तान्हाजी उठा. हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो जो रे जो जो. हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफिला तारा. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो जो. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी करुण साज घोड्यावर रेशमी शोभती राज. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो जो.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधूनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. चौदावे दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. सांग सेनापती लक्षर फौज, जो बाळा जो जो रे जो जो. सांग सेनापती लक्षर फौज, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. अशा प्रकारे तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.